की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली ती योग्य आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी, तिच्या कुटुंबासाठी एक आधार देणारी ही योजना आहे. आणि म्हणून अनेक लोक याच्या विरोधामध्ये गेले. चुनावी जुमला आहे, खोटं आश्वासन आहे, कोणी कोर्टामध्ये गेलं. अरे तुम्ही तर काय दिलं नाही, आम्ही देतोय त्याच्यामध्ये का खोडा घालताय, का त्याच्यामध्ये आडवे येत आहे? कोर्टामध्ये जाणारे कोण? कोर्टामधून देखील एक चपराक त्यांना मुंबई हायकोर्टाने दिली आहे. आता पुन्हा नागपूरच्या कोर्टामध्ये एक जण गेलाय आणि तो काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. अरे मला अतिशय दुःख वाटतंय की या दीड हजार रुपये जे आम्ही देतोय त्याच्यामध्ये आडवे येत आहे. लाडक्या भावांना देखील आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना चालू केली, त्याची नियुक्तीपत्र दिली. आज आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण सुरू केली, तीन सिलेंडर मुफ्त में हमारी लाडली बहना को देने वाले हैं हम लोग. और ये डेढ़ हजार रुपया महीने में अठारह हजार रुपया हमारे बहनों को मिलेगा. और उसके बाद ये युवा कार्य प्रशिक्षण योजना जो की है उसमें भी दस हजार रुपया महीने का ये प्रशिक्षण भत्ता स्टाइपेंड देने वाला ये देश में हमारा पहला राज्य है. आणि म्हणून याचा फायदा देखील युवकांनी घेतला पाहिजे. मुख्यमंत्री वयोश्री योजना, इसमें भी डी बी टी से तीन हजार रुपए जाएंगे. हमारे जो सीनियर सिटीजन है उनको एक आधार मिलेगा. मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, जिनको दर्शन लेना है, तीर्थ यात्रा करनी है, उनके पास भी पैसे नहीं होते, उसका भी विचार हमारी सरकार ने किया हुआ है. मुख्यमंत्री लेक लाडकी योजना जो है अठारह साल तक एक लाख रुपया उसके खाते में जमा हो जाएगा. आणि मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, डॉक्टर, इंजिनियर, वकील जे काय करायचं असेल त्याचा पण संपूर्ण खर्च आपलं सरकार उचलणार. या सगळ्या योजनांमुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांच्या पोटात दुखू लागलंय, परंतु किती दुखलं तरी योजना ही बंद होणार नाही, ही योजना कायम चालू राहणार असा माझ्या बहिणींना आमचा शब्द आहे. तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर दीड हजारचे दोन हजार होतील, दोन हजाराचे अडीच हजार होतील, आणखी ताकद वाढवली तर तीन हजार होतील. आणि आमच्या संजय बनसोडे इथं आहेत. अशा प्रकारचा कार्यकर्ता तुम्हाला आमदार म्हणून लाभलाय आणि म्हणून तुम्हाला देताना सरकार कधीही हात आकडता घेणार नाही. हे देणारं सरकार आहे, हे घेणार नाही. जेव्हा खात्यामध्ये पैसे पडू लागले तेव्हा विरोधक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार पैसे काढून घेईल. मला दुर्दैव आहे, हे सरकार दोन्ही हाताने देणार आहे आणि म्हणून माझ्या गोर गरीब बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पडले. रक्षाबंधन भाऊबीज, आता फक्त रक्षाबंधन भाऊबीज नाही तर दर महिन्याला ही माहेरचं आहेर, ही ओवाळणी तुमच्या खात्यामध्ये पडत राहील, अशा प्रकारचा शब्द आम्ही देतो.